राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिधापत्रिका किंवा राशनधारकांना आता यापूर्वी मिळणारे अन्नधान्य याऐवजी आता त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे मिळणार आहेत. आता नेमकं कोणाला आणि कशा पद्धतीने हे पैसे मिळणार आहेत, किती जिल्ह्याला मिळणार आहेत, थोडक्यात पाहूयात. 14 जिल्ह्यांसाठी APL DBT केशरी शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा एक शासन निर्णय 12/9/2025 रोजी हा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय या पद्धतीने आहे की अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग उपरोक्त शासन निर्णयानुसार 4 सप्टेंबर 2025 अन्वये ही मागणी करण्यात आलेली होती. यापूर्वी जे अन्नधान्य वितरण करण्यात येत होते त्यामध्ये शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केशरी शिधापत्रिका धारकांना, शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी त्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम वितरित किंवा हस्तांतर करण्यासाठी हा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यासाठीचा एक आर्थिक तरतूद म्हणून ही मागणी करण्यात आलेली होती आणि त्याबद्दलचा निधी वितरण किंवा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तो निधी म्हणजेच 44,49,82,650 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि हा निधी आर्थिक वर्ष 2025-26च्या मंजुरीनुसार अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार अर्थसंकल्पीय तरतुदीमधून जो काही PFMS प्रणालीच्या योजनेच्या बँक खाती लाभार्थ्यांच्या वितरित करण्यासाठी संदर्भीय शासन निर्णयानुसार जोडलेल्या प्रपत्रानुसार जो काही शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, अर्थसहाय्य करण्यात आलेले आहे, तो हस्तांतरित करण्यासाठी त्यांच्या अधोरेखित केल्याप्रमाणे थेट अध्यात्याच्या प्रदान करण्यासाठी कार्यपद्धतीनुसार अध्यात्याच्या बँक खात्यामध्ये संवितरित करणे अनिवार्य राहील. लाभार्थ्यांची संख्या प्रचंड असलेल्या थेट लाभ हस्तांतर DBT योजनेद्वारे प्रदान केला जाईल. यामुळे जो काही यापुढे जो काही आदेश येईल तो फुल बँक ऑफ अकाउंट यांच्या माध्यमातून हा आदेश निर्णय झाल्यानंतर, या आदेशांचा निर्णय झाल्यानंतर उर्वरित शासन निर्णय निर्गमित करून थेट त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे ही रक्कम वितरित केली जाईल. आणि त्यामध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमके 14 जिल्हे कोणते आहेत आणि लाभार्थी संख्या किती आहे, त्यासाठीची रक्कम वितरित करण्यासाठी किती मंजूर करून देण्यात आले आहे, थोडक्यात पाहूयात. यासाठी 14 जिल्ह्यांचा जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता त्यामध्ये 4/9/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. 14 जिल्ह्यांची जी काही 14 जिल्हे आहेत त्यांची सविस्तर माहिती देण्यात आलेली होती. त्यामध्ये PFMS प्रणालीद्वारे केशरी योजनेशी संलग्न बँक खात्यावरती लाभ हस्तांतरित करण्यासाठी जो काही जिल्ह्यांची यादी देण्यात आलेली आहे त्यामध्ये जिल्ह्याचे नाव, कार्डाची संख्या, लाभार्थ्याची संख्या आणि रक्कम अशा पद्धतीने देण्यात आलेली होती. त्यामध्ये पहिला जिल्हा म्हणजे अकोला, दुसरा अमरावती, बीड आणि बुलढाणा, त्याचनंतर पाचवा छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ अशा पद्धतीचे 14 जिल्हे आहेत आणि यासाठीची जी काही रक्कम आहे आणि लाभार्थ्याची संख्या आहे त्यामध्ये 26,17,545 इतकी लाभार्थी संख्या आहे. त्याचनंतर यासाठीचा आर्थिक तरतूद करण्यात आलेला निधी म्हणजे 44,49,82,650 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याबद्दलचा जो शासन निर्णय 12/9/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत की ज्या 14 जिल्ह्यांना आणि जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जी रक्कम अदा करण्यासाठी मंजूर करून देण्यात आली आहे त्याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा आणि थोडक्यात प्रयत्न आपण छोटासा प्रयत्न केलेला आहोत. तर मग मित्रांनो, तुम्हाला ही माहिती अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.